जगाच्या उद्धारासाठी मायप्पा आणि सुंदराबाई या मातापित्यांच्या पोटी बाळूमामांनी तीन ऑक्टोबर अठराशे ब्याण्णवमध्ये कर्नाटकातील अक्कोळ या गावी जन्म घेतला. त्यांचे संपूर्ण कार्य हे भक्तांच्या आणि जगाच्या उद्धारासाठी वाहून घेतले. आज त्यांचा जन्मदिवस आदमापूर येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. बाळूमामांनी आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये आपल्या भक्तांच्या उद्धारासाठी कार्य केले आणि ह्याच कार्यामुळे आज त्यांचा भक्तगण संपूर्ण जगभरामध्ये आहे. आज त्यांचा मंदिर पाहण्यासाठी जगभरातून लोक या ठिकाणी येतात. एकदा मामा म्हणाले होते की या बाळू धनगराचा वाडा पाहण्यासाठी जगभरातून लोक येतील आणि त्याच उक्तीप्रमाणे आज आदमापुरातील त्यांच्या समाधीस्थानी जगभरातून लोक हजेरी लावत असतात. अमावस्या आणि बाळूमामांच्या भंडारा उत्सव, जन्मकाळ आणि समाधी उत्सवास लोक मोठ्या प्रमाणात येऊन बा आपल्या जगाच्या मालकाचे दर्शन डोळ्यामध्ये साठवतात.